जय हरी विठ्ठल जय हरी माऊलीच्या जयघोषामध्ये हा पालखी सोहळा, पालखीचं प्रस्थान आता आळंदीच्या माऊली मंदिरामधून पालखीचं प्रस्थान झालंय आणि आता पालखी आपल्या पुढच्या प्रवासाच्या दिशेनं निघणार आहे. आपण पाहतोय ही थेट दृश्य पालखी प्रस्थानाचे आणि पालखी आता जवळ आहे आपल्या अत्यंत. आपण ही दृश्य चित्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे दृश्य आपल्या सगळ्यांसाठी पालखीची ही दृश्य आहेत आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी एकच धावपळ वारकऱ्यांची आपल्याला एकच धावपळ वारकऱ्यांची आपल्याला दिसून येते आणि पालखीचं प्रस्थान हे आता तिच्या पुढच्या मुक्कामाच्या दिशेनं झालेलं आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी आळंदीतून.
मंदिरातून बाहेर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता काही वेळापूर्वी आळंदीमध्ये दाखल झाले होते आणि आळंदीमध्ये दाखल होऊन त्यांनी आसपासच्या एरियाची देखील पाहणी केली आणि वारकऱ्यांशी देखील बातचीत केल्याचं आपण पाहिलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिथं फुगडी देखील खेळल्याचं आपण व्हिडिओ पाहू शकतो. आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आळंदी नंतर आता देहूमध्ये संत Tukaram Maharaj यांची पालखी काल पुण्याकडे प्रस्थान झाली होती, ती आता उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमध्ये दाखल होणार होते. त्यासाठी मुख्यमंत्री हे निगडी, पिंपरी चिंचवड आणि निगडी येथे गेले आहेत. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळात वेळ काढून आज आळंदीमध्ये आल्यामुळे आळंदीकरांमध्ये, त्याचबरोबर खास करून वारकऱ्यांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. साधारण अर्धा ते एक तासाच्या आसपास मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते. त्यांनी माऊलींच्या पादुकांचं पूजा अर्चना केली आणि त्यानंतर हे संत तुकाराम महाराजांच्या पालखीकडे निघून गेले.
अविनाश परबत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आळंदीतून ज्ञानोबांच्या पालखीचं प्रस्थान झालंय. अविनाश परबत, याविषयी अधिकची माहिती काय सांगाल?
आता आपल्याला माहिती आहे, काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतलेलं आहे, तिथं पूजा अर्चना केली आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देहूमधून काल जी निघालेली संत तुकाराम महाराजांची पालखी ही उद्योग नगरी पिंपरी चिंचवडमध्ये दाखल होणार आहे, त्या स्वागतासाठी गेलेला आहे. परंतु मुख्यमंत्री साधारण एक तासाहून अधिक काळ आळंदीमध्ये होते. त्यांनी आळंदीमधील इंद्रायणी नदीच्या तीरावर देखील जाऊन पाहणी केलेली आहे. त्यानंतर वारकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. वारकऱ्यांचं तिथं काही फुगडी देखील खेळलेले आपण टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. साधारण 1 ते 1.25 तास मुख्यमंत्री हे आळंदीमध्ये थांबलेले होते आणि या मुख्यमंत्री अचानक त्यांनी आपला दौरा केल्यामुळे वारकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे वारकऱ्यांमध्ये एक आनंद देखील आपण पाहायला मिळत आहे. आता आळंदीमधून माऊलींची पालखी मुख्य मंदिरातून बाहेर आलेली आहे आणि त्यानंतर आजचा मुक्काम हा आळंदीमधीलच आजोळ या ठिकाणी असणार आहे. आज रात्री मुक्काम केल्यानंतर पहाटे साधारण 6च्या आसपास आळंदीमधून पुण्याकडे पालखी ही निघणार आहे.
आळंदीतून पुण्याकडे ही पालखी निघाल्यानंतर पंढरपूरकडे पोहोचण्यासाठी पालखीला तरी किती वेळ लागेल?
साधारण 22 दिवसानंतर 17 जुलैला ही पालखी पंढरपूरला पोहोचणार आहे आणि पंढरपूरला आपला दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये हा आषाढी वारीचा सोहळा पूर्ण होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माऊलींची पालखी पुन्हा आळंदीकडे प्रस्थान करणार आहे.
हे प्रस्थान होण्या अगोदर एकनाथ महाराज आणि ज्ञानोबांची पालखीची भेट होते, हा सोहळा काय असतो?
हो, नक्कीच. एकनाथ महाराजांनी आणि इतरही अशा अशा आणखीन पालख्या ज्या आहेत त्या साधारण 2-3 दिवसापूर्वी त्या पंढरपूर प्रस्थान केलेलं आहे आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीने कालच आपल्याला माहिती आहे, आपण प्रेक्षकांना दाखवलं होतं की देहूमधून संत तुकाराम महाराजांची पालखी यांनी काल प्रस्थान केलेले आहे. आजही उद्योग नगरी पिंपरी चिंचवडच्या आकुर्डी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये त्याचा त्या पालखीचा आज मुक्काम असणार आहे आणि उद्या पुण्याच्या दिशेने भवानी पेठमध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी आणि त्याचबरोबर आज आळंदी येथील मुक्काम करून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी देखील उद्या भवानी पेठकडे प्रस्थान करणार आहे आणि साधारण एक दिवस या दोन्ही पालख्या भवानी पेठमध्ये असणार आहे. पुणे महाराष्ट्रातूनच नव्हे तर अख्ख्या भारतातून या पालखीच्या दर्शनासाठी पुण्यामध्ये लाखोंच्या संख्येने वारकरी हे दरवर्षी येत असतात. या वर्षी देखील लाखोंच्या संख्येने वारकरी हे पुणे असन, पिंपरी चिंचवड असन, आळंदी देहूमध्ये दाखल झालेले आहे आणि यासाठीच मोठमोठे नेते देखील दरवर्षी माऊलींचे असेल किंवा संत तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी आळंदीमध्ये, देहूमध्ये किंवा पंढरपूरला येत असतात. यावर्षी देखील आपण मुख्यमंत्री असेल किंवा इतरही नेते मंडळी हे पालखीच्या दर्शनासाठी येणार असल्याचं आपण पाहत आहे.
या ज्ञानोबांच्या पालखीसोबत एकूण किती वारकरी आहेत?
वारकऱ्यांचा आकडा असा म्हटलं तर आपल्याला दरवर्षी हा वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस या पालखी सुरू झाली ते काही एकदम कमी प्रमाणामध्ये वारकरी असायचे, पण आज जर प्रशासनाचे पोलीस बंदोबस्त लावून देखील हा वारकऱ्यांचा मोठा जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतो. लाखोच्या संख्येमध्ये वारकरी दरवर्षी वाढत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, देशभरातून नव्हे तर आपल्याला काही प्रमाणात विदेशातून देखील या वेगळा अनुभव इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेल्या वारकऱ्यांचा त्यांच्यामधील एकमेकांमध्ये सुसंगत असल्याचं पाहण्यासाठी विदेशातील देखील अनेक जण या पालखीमध्ये या वेगळेपण पाहण्यासाठी विदेशातून अनेक जण आल्याचं आपल्याला दरवर्षी पाहायला मिळत आहे.
या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाल्याचं आपण सर्वांनी पाहिलं, तर या सोहळ्यात आणखी कोणकोणते नेते सहभागी झाले होते?
नक्कीच या सोहळ्यासाठी भोसरीचे आमदार महेश लांडगे असेल किंवा तिसऱ्यांदा निवडून आलेले मोहोळचे खासदार बारणे हे देखील या सोहळ्यासाठी उपस्थित होते आणि त्याचबरोबर इतरही स्थानिक नेते मंडळी या मुख्यमंत्र्यांच्या सोबत या वारीमध्ये दाखल झाले होते. खरं तर मुख्यमंत्र्यांना सिक्युरिटीच्या कारणाने त्यांना या पालखीमध्ये सहभागी होता येत नसलं तरी मात्र त्यांनी 1 ते सव्वा तास, 1.5 तास हा वारकऱ्यांमध्ये घालवल्याचं आपण पाहिलं आहे आणि तिथं फुगडी देखील त्यांनी खेळलेली आहे. तर काही प्रमाणात वारकऱ्यांशी त्यांनी बातचीत केलेली आहे. त्यानंतर मंदिर प्रशासनाची देखील त्यांनी काही वेळ घालवून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माऊलींच्या चरणाची त्यांनी काही वेळ पूजा अर्चना केली आणि त्यानंतर त्यांनी आपला पुढचा प्रवास सुरू केलेला आहे. परंतु हा एकदम अतिशय वारकऱ्यांसाठी हा सुखद आनंदाचा क्षण देखील आपण म्हणू शकतो.
देहूत हलता कळस असं एक मंदिर आहे, तर या मागे नेमकी काय आख्यायिका आहे?
हो नक्कीच, ज्यावेळेस पालखी मुख्य मंदिरातून बाहेर निघते त्यावेळेस या मंदिराची कळस जो आहे तो काही प्रमाणात हलतो आणि त्यानंतरच माऊलींची पालखी जी आहे ती पंढरपूरकडे प्रस्थान करते अशी आख्यायिका आहे. त्यानुसारच अजूनही त्याचप्रमाणे पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करते.
आता पालखी मुक्कामाला जाईल, त्या मुक्कामाच्या ठिकाणी काय सोहळा असेल, त्या मुक्कामाच्या ठिकाणी काय व्यवस्था असते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच, आता पालखीचा मुक्काम हा मंदिराच्या बाजूला असलेल्या मुख्य मंदिराच्या बाहेर असलेल्या आजोळ या ठिकाणी मुक्काम असणार आहे. रात्रभर वारकऱ्यांकडून कीर्तन भजन याचा रात्रभर हा सोहळा चालतो आणि जे पण वारकरी जे महाराष्ट्रातून असेल किंवा इतर राज्यातून माऊलींच्या दर्शनासाठी येतात ते रात्रभर दर्शन घेऊन तसाच पुढे पंढरपूरच्या दिशेने वारकरी पुढे सरसावतात आणि माऊलींची पालखी पहाटे 6 वाजता ही पुण्याकडे आगेकूच होत असतात. परंतु लाखोंच्या संख्येने वारकरी असल्यामुळे हा जो त्यांचा दर्शनासाठी माऊलींची पालखी जी आहे ती ठेवण्यात येते. आणि आजोळ जे आहे.
जी नक्कीच अविनाश, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आम्ही वेळोवेळी तुमच्याशी जोडून घेऊ आणि यावर अपडेट्स घेत राहू.